जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही किचनमध्ये काय बदल केले पाहिजे किंवा किचनमधनं काय गोष्टी काढून टाकल्या पाहिजे, आपण त्याबद्दल आज बोलणार आहोत. तर आपण बघूया की किचनमध्ये काय बेसिकली बदल केले पाहिजे. नमस्कार, welcome to Just For Hearts an Initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या YouTube चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं आहे, तुमच्या घरात जर खूप जास्त तळलेले पदार्थ होत असतील तर तळलेल्या पदार्थांमध्ये खूप जास्त कॅलरीज असतात, तर तुम्ही एअर फ्रायर विकत घेऊ शकतात. तर एअर फ्रायर एक मशीन असतं की ज्याच्यामध्ये अगदी कमी तेल वापरून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. तुम्ही पापड रोस्ट करू शकता, तुम्ही अगदी बटाट्याचे जे आपण फ्राईज करतो किंवा जे कुठले आपले तळलेले पदार्थ आहे तुम्ही त्याच प्रकारे ते एअर फ्रायरमध्ये करू शकतात अगदी कमी तेलामध्ये. म्हणजे ते पण अगदी रोज रेकमेंडेड नाहीये, पण आपण जे काही कोणाकोणाकडे आठवडाभरात 2 ते 3 वेळा तळलेले पदार्थ होतात तर ते weight loss जर्नीमध्ये खूप मोठा अडथळा आहे तो. कॅलरीज कमी झाल्यामुळे तुमची weight loss जर्नी ही स्मूथ होते. आपला दुसरा मुद्दा आहे, तुमच्या घरामध्ये अगदी कमी दर्जाचे जे प्लास्टिक कंटेनर्स आहे ते फेकून देणे. काही काही आता बरेचसे पदार्थ जसं गूळ आहे किंवा बरेचसे पदार्थ प्लास्टिकच्या बरणीमध्ये येतात, तर आपण हे जे प्लास्टिक आहे अतिशय कमी दर्जाचे असतं, त्याच्यामध्ये BPA असतं. तर ते BPA जे असतं ते BPA अगदी हानिकारक आहे आपल्या बॉडीसाठी, टॉक्झिक आहे. त्याच्याने respiratory problems, hormonal imbalance, metabolic disturbances, डोळ्यांचे आरोग्य खराब होते, रेस्पिरेटरीचे आरोग्य खराब होते, हृदयाचे आरोग्य खराब होते, याचे अनेक दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतात. त्यामुळे खराब प्लास्टिक आहे ते आपण सामान आपल्या घरात स्टोअर केलं का ते नक्की फेकून द्यायला विसरू नका. अजिबात त्याच्यामध्ये ठेवून वस्तू वापरणे किंवा त्या प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये पाणी पिणे हे तुम्ही टाळलं पाहिजे. तिसरं आहे, नॉनस्टिक पॅन जे आहे ते घरातनं काढून टाका किंवा फेकून द्या. तर नॉनस्टिक पॅन वापरायला खूप सोपे असतात, धुवायला पण खूप सोपे असतात, कमी तेल देखील लागते. पण जर नॉनस्टिक पॅन जे अगदी कमी दर्जाचे असतात त्याच्यामध्ये काय होतं की खूप हाय टेम्परेचरला आपण त्याच्यावरती काही कुक केलं तर त्याची जी कोटिंग आहे ती कुठेतरी ब्रेक होते आणि ती ब्रेक होऊन आपल्या अन्नासोबत मिक्स होऊन आपल्या पोटात जाते आणि ती अतिशय टॉक्झिक असते. त्याने देखील आपल्या शरीरावर खूप दुष्परिणाम बघून दिसून आलेले आहे. आणि त्याऐवजी तुम्ही कास्ट आयर्न म्हणजे बिडाचा तवा आहे किंवा लोखंडाचा तवा आहे किंवा ट्रायप्लायची भांडी आता मार्केटमध्ये आहे, तुम्ही या प्रकारची भांडी तुम्ही नक्कीच यूज करू शकतात की ज्यांनी तुम्हाला त्याचं ते कोटिंग ब्रेक होऊन तुमच्या पोटात जाणार नाही. चौथं आहे, किचनमधनं साखरेचं प्रमाण कमी केलं पाहिजे किंवा बंद केलं पाहिजे. जे ही पांढरी साखर आहे त्यातनं आपल्याला काहीच पोषण मिळत नाही, एम्प्टी कॅलरीज आपण त्याला म्हणतो की नुसतं त्याच्यामध्ये कॅलरीज आहे, बाकी काहीच न्यूट्रिएंट्स नाही आहे. की ज्यांच्या लोकांचं वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर अजिबातच साखर रेकमेंडेड नाही आहे. अनेकांच्यात आपल्या घरात कोण ना कोण डायबिटीज पेशंट असतं, कोणी BP patient असतं, तर सगळ्यांनी जर साखर बंद केली तर नक्कीच तुमच्या आरोग्यावर खूप अतिशय चांगला हा परिणाम दिसून येतो. त्यामुळे साखर तुम्ही वापरत असाल तर साखर एक किचनमधनं आपण एलिमिनेट केली पाहिजे. हेल्दी स्नॅक्स जे आहे ते दिसेल अशा बरण्यांमध्ये ठेवा. जे कुठलं आपलं वातावरण असतं ते आपल्या चॉईसेसला खूप इफेक्ट करतं. आता तुमच्या आजूबाजूला बिस्किट आहे, मॅगी ठेवली आहे, केक्स, पेस्ट्रीज ठेवलेले आहे, आपल्याला टेम्पटिंग होतं, आपण तेच खातो. तर ट्रान्सपरंट बरण्यांमध्ये आपण फुटाणे आहे किंवा शेंगदाणे आहे किंवा मखाना आहे किंवा जवसाच्या बिया, पंपकिन सीड्स, बदाम, अक्रोड अशा तुम्ही हेल्दी आयटम्स किंवा फ्रूट्स तुम्ही ठेवू शकतात समोर, की आपल्याला भूक लागते तेव्हा समोर दिसतं, आपण ते खातो. त्यामुळे जर तुम्ही समोरच जर हेल्दी पदार्थ ठेवाल तर नक्कीच तुमच्या weight loss जर्नीमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आपला सहावा मुद्दा आहे की अनहेल्दी जे फूड आयटम्स आहे ते घरातनं काढून टाका. आता काहींच्या घरामध्ये असं असतं की लहान मुलं असतात, तर कधी कधी थोडासा खाऊ ठेवावा लागतो. काय होतं की लहान मुलांसोबत मोठे पण खात असतात, लहान मुलांसाठी देखील ते रेकमेंडेड नाही आहे. तुम्ही जर समोर जर ह्या गोष्टी ठेवल्या, तुम्ही शेव ठेवली, तुम्ही फरसाण समोर ठेवलं, बिस्किटं समोर ठेवली, तर बरोबर भूक लागते त्यावेळेत आपण त्या गोष्टी चॉईस करतो. जरी तुमच्यासमोर हेल्दी पदार्थ असतील तरी आपली ओढ किंवा आपली चॉईस जी आहे ती अनहेल्दी पदार्थांकडे जास्त जाऊ शकते. त्याच्यामुळे जे अनहेल्दी पदार्थ आहे ते तुमच्या समोरून हाईड करा किंवा आणू नका घरामध्ये. आपला सातवा मुद्दा आहे की फ्रूट बास्केट जी आहे ती समोर ठेवा. आता काहींकडे डायनिंग टेबल असतो, डायनिंग टेबलवर ठेवा. तुमच्या समोर जी गोष्ट असते तुम्ही ती चॉईस करतात, तर ऑब्व्हियसली तुमच्याकडे दुसरं काही चॉईस नसेल, घरात फळं आहे तर तुम्ही नक्कीच ते फळाकडे जाल आणि फळं खाल तुम्ही. त्याच्यामुळे त्या गोष्टी समोर ठेवल्या पाहिजे. आणि weight loss जे लोकं करत असतात त्यांच्यामध्ये खूप लोकांमध्ये एक असं बघितलेलं आहे की त्यांना सारखं सारखं खायची क्रेविंग होत असते किंवा त्यांची भूक कंट्रोल होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही सगळ्याच घरामध्ये हेल्दी फूड आयटम्स ठेवले तर नक्कीच तुम्ही ते हेल्दी फूड आयटम्स चूज कराल. त्याच्यामुळे फ्रूट बास्केट जी आहे ती दिसेल अशा भागात तुमच्यासमोर ठेवणे. आपला आठवा मुद्दा आहे की तुमचं फ्रीज जे आहे ते व्यवस्थित ऑर्गनाईज करा. तर फ्रीजमध्ये देखील तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवायच्या आहे. फ्रीजचं जे दार असतं ते जे काही कप्पे असतात तुम्ही तिथे व्यवस्थित काचेच्या बरण्यांमध्ये तुमचे वेगळे वेगळे सीड्स तुम्ही ऑर्गनाईज करू शकतात. जसं अक्रोड आहे, बदाम आहे किंवा वेगळ्या वेगळ्या सीड्स मिळतात, तुम्ही त्या ऑर्गनाईज करू शकतात. घरी बनवलेला लिंबूचा सरबत असेल, आगळ असते कोकमची, तशा गोष्टी तुम्ही ठेवू शकतात. सॅलेड्स आहे ते व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवा. जेवढं तुम्हाला फ्रीज स्वच्छ आणि ऑर्गनाईज दिसतं तेवढं आपल्या ब्रेनमध्ये देखील असे चेंजेस असतात की आपला जो कल आहे तो अनहेल्दी फूड आयटम्सकडे जात नाही. म्हणजे गाजर आहे, काकडी आहे, ह्या तुम्ही ऑन the way तुम्ही खाऊ शकतात. तर अशा गोष्टी तुम्ही तेच ट्रान्सपरंट ऑर्गनायझर्समध्ये तुम्ही ठेवू शकतात. आणि शेवटचा मुद्दा आहे की क्लिअर the clutter किंवा किचन व्यवस्थित आवरून ठेवा. किचन आवरलेलं दिसल्यानंतर आपल्याला स्ट्रेस येत नाही. खूप लोकांचं असं असतं की जेव्हा पसारा दिसतो तेव्हा एक छोटंसं अननोन स्ट्रेस तयार होतं आणि स्ट्रेस इटिंग देखील असतं की ठीक आहे पसारा आहे जाऊ देत. तर आपण कुठला पण स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी आपण काहीतरी अन्नपदार्थ बघत, म्हणजे खूप लोकांचा स्ट्रेस कमी करण्याची पद्धती असते की काहीतरी खाऊन स्ट्रेस कमी करतात. वर्किंग प्लेसमध्ये आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही हळूहळू जेव्हा गोष्टी आवरतात, तुम्हाला डोळ्यांना गोष्टी स्वच्छ दिसतात, तर तुमचं माइंड देखील क्लिअर असतं. आणि माइंड क्लिअर असलं सारखी जी भूक लागण्याची जी हे गोष्ट आहे ती नक्कीच कमी होते. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला भूक लागत असेल समोर तुम्ही पाण्याचे कंटेनर्स ठेवा की तुम्ही कधी कधी भूक आणि तहान देखील कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही पाणी हँडी ठेवू शकतात. भूक लागली तर पाणी तुम्ही पिऊन घेऊ शकतात. आणि स्वच्छता ठेवली का नक्कीच मला तुमचं ब्रेन जे आहे त्याच्यामधला क्लटर क्लिअर होतो आणि आपल्याला ते भुकेची सेन्सेशन आहे ती नक्कीच कमी व्हायला मदत होते. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ बघून कळाला असेल की तुम्ही किचनमध्ये काय गोष्टी एलिमिनेट केल्या पाहिजे तर तुमची weight loss जर्नी चालू असेल तर. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही तुमची weight loss जर्नी सुरू केल्यानंतर तुम्ही तुमच्या किचनमध्ये काय काय बदल केले हे नक्की मला खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा.